त्या ठिकाणी धडाडताना दिसतोय. पहिली चढाई आहे, पहिल्या चढाईमध्ये एक उत्कृष्ट प्रयत्न मात्र चालू आहे आणि पहिल्या चढाईमध्ये काय झालं तर कुर्डूस संघाच्या रायडरला मात्र डिफेन्स झाला आणि एक गुण कमवला अर्थातच गोंधळपाडा संघाने. गोंधळपाडा संघ बघितलं तर तो सुद्धा तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच उमदीचा असलेला हा गोंधळपाडा संघ पुनश्च चढाईसाठी सज्ज होतोय कुर्डूस संघाच्या मैदानामध्ये. जर्सी नंबर नऊ चढाईपटू जर्सी नंबर नऊ मात्र रिक्त हस्ते परततोय. चला सज्ज राहायचंय शिवाई बांधण संघ आणि कोठारभाट संघ. आपल्याकडे last and final call Shivai Bandhan versus Kotarbhat. मित्रांनो, आपल्याला स्पर्धा सुरू होण्यापूर्वी पुकार दिला होता, तरी आता आपण विनाविलंब मैदानाकडे रवाना व्हायचं आहे. शिवाई बांधण वर्सेस कोठारभाट. आणि पाहतोय मैदान क्रमांक दोन वरती आपण गावदेवी गोंधळपाडा वर्सेस मातृछाया कुर्डूस. उत्कृष्ट संघांचा हा सामना आणि उत्कृष्ट प्लेयर ज्या संघामध्ये आहेत त्यामध्ये कुर्डूस संघाचा डिफेन्स पाहिला आपण या स्पर्धेमध्ये सहजगत्या या ठिकाणी गोंधळपाड्याच्या या चढाईपटूला गारद केलेला आहे आणि थर्ड रेडसाठी सज्ज होतोय रासळ संघाचा हा थर्ड रेडचा बादशाह जर्सी नंबर तीन. थर्ड रेडसाठी बघा जर्सी नंबर सुद्धा तीन आहे आणि थर्ड रेडसाठी सज्ज असतो नेहमी. आणि आता मात्र थर्ड रेडमध्ये डिफेन्स होतोय आणि एक नव्हे तर दोन पॉइंटची कमाई होतोय अर्थातच उसर संघासाठी. आणि या ठिकाणी मला वाटतंय सामना टाय झाला का? मला वाटतंय सामना टाय होतोय आणि या स्पर्धेचा पहिला टाय सामना पाहतोय. ज्यांना अपेक्षा तर नव्हती प्रेक्षकांना की हा सामना टाय होईल आणि सुंदर चुरस पाहायला मिळते दोन्ही संघांमध्ये, कारण स्कोरबोर्ड जरासा बॅक साईडला असल्या कारण आम्हाला दिसत नाही आहे. आणि पहिला सामना टाय या स्पर्धेचा आपण पाहतो या चेहरच्या क्रीडानगरीमध्ये उसर वर्सेस रासळ. थोडीशी वॉर्मअपसाठी संधी मिळते. जय बजरंग रोहा वर्सेस जय हनुमान उसरोली. आपल्यासाठी सेकंड कॉल मैदान क्रमांक दोन. आपण पाहतोय गावदेवी गोंधळपाडा संघाचा हा चढाईपटू जर्सी नंबर सहा सज्ज होता, चढाईसाठी सज्ज होते. उजव्या साईडने चढाई करण्याचा प्रयत्न होते. पहिलीच चढाई आहे आणि रिक्त असे परततोय, आमंत्रण देतोय. तसंच काहीसं या ठिकाणी मैदान बॅरिकेड्स असतील, साऊंड सिस्टीम असेल, लाइटिंग असेल आणि प्रेक्षकांसाठी उत्तम अशी गॅलरी या ठिकाणी रोडच्या माध्यमातून पाहतो आपण.
आणि गोंधळपाडा संघाचा हा चढाईपटू सज्ज होतोय, सेंटरमध्ये घेरावमध्ये गारद होतोय आणि एक पॉइंट मिळतोय कुर्डूस संघाला. चला टाय मॅच पाहूया आपण. देशमुख सर सज्ज होत आहेत या टाय मॅचसाठी. जय हनुमान रासर वर्सेस वेताळेश्वर उसर.
आणि मैदान क्रमांक दोन वरती मात्र अदनान औसेकर एक जबरदस्त आणि आगळी वेगळी खेळी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच मातृछाया कुर्डूस विरुद्ध प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये आपल्याला संघ पाहायला मिळेल. अर्थातच गावदेवी गोंधळपाडा, अलिबाग विरुद्ध अलिबाग. अलिबाग तालुक्यामधील दोनही नामवंत संघ या वेळेस मात्र या पहिल्या फेरीमध्ये आमने सामने भिडताना आपल्याला पाहायला मिळतात. तत्पूर्वी मात्र पाच पाच चढाया आहेत. माईक मात्र बंद ठेवतोय.
रील भारी झाली. हा कोण जाग्यावर बसल तर तो बघ.
हा धरला व धरला त्याला. रील खतरनाक आहे बाकी बनलेली.
आला बंद होते व्हिडिओ.
हे पॉइंट कुडूस.
तर
चला तिसरा व अंतिम पुकार, शिवाई बांधण विरुद्ध कोठारभाट. आपण मैदानाच्या दिशेने रवाना व्हा, अर्थातच मैदानाच्या गेटजवळ या. आपल्याकडे दोन मिनिटाचा अवधी असेल. कोठारभाट विरुद्ध शिवाई बांधण, मैदान क्रमांक एक करिता.
कुठे येशील माहित आहे? अं, मैदान क्रमांक एक वर या.
कोपऱ्यात आला एकदम.
अरे बांबूची झाडं दिसतात का? बांबूची झाडं. हा मग बघ ना समोर ती रायगडच्या कुर्डूसची मॅच चालू आहे बघ.
हा थांबलेला ना तो.
हा तर तिथं जाऊ बा आम्ही. तू कुठे आहेस?
साखलीत भेटला असता.
हात वरती कर. कुठल्या? अरे हात वरती कर बोलते तरी क्लिअर दिसत तिकडे इकडे तिकडे बघतोस तो. अरे अरे तू डुब तू डुक्कर आहे समोर. हा बघ तुला कुर्डूसची मॅच चालू आहे ते दिसतंय. हा मग त्या बरोबर समोर बघ कुर्डूसच्या बाजूलाच
स्कोरबोर्डच्या बाजूला बघ.
स्कोरबोर्डच्या इथं, स्कोरबोर्डच्या इथं. हा बघ इथं स्कोर. अरे इकडचा कुर्डूसचा हा बाबा इथं इथं बुद्या ये इकडं. अरे डु डुक्कर आहे साला.
काय होतंय?
हात वरती करते ते इकडे तिकडे बघ, त्या तिथं बघतो बोर्डच्या इथं.
जिंकलं दोन पॉईंट.
पहिलीच टाय मॅच आपण अनुभवायला भेटली प्रेक्षकांना आणि अतिशय सुंदर चुरस पाहिली आपण उसर वर्सेस रासळ. आणि या टाय मॅच मध्ये मात्र रासळ संघ विन होतोय तो म्हणजे दोन गुणाने. खूप खूप अभिनंदन रासळ संघ आणि खूप खूप धन्यवाद उसर संघ. चला आता मात्र विनाविलंब निघायचं आहे लगेच शिवाई बांधण वर्सेस कोटरवाट. आपल्यासाठी कोणतीही वेळ दिली जाणार नाही, कारण का आपले सामन्याला पुकार आम्ही सामना सुरू होण्यापूर्वी दिला होता, त्यानंतर पुन्हा टाइम मॅचचा दहा मिनिटं वाढली, तरी आपण आता विनाविलंब निघायचं आहे. संघ आपण पाहतोय कुर्डूस संघ हा एक बलाढ्य संघ आहे आणि गुणफलक जर पाहिला आपण तर सोळा सात. तसंच द्यायच्या शिवाई बांधण संघासाठी गेट खोलायचं आहे, सेंटर गेट खोलायचं आहे. संघांचं आगमन होतो आहे. शिवाई बांधण वर्सेस कोटरवाट, मैदान क्रमांक एक.
ठिकाणी आयोजकांच्या वतीनं दोन्ही बलाढ्य संघ आपण पाहतो, शिवाई बांधण वर्सेस कोपरबाई. थांबा थांबा थांबा, पंच बघा आपण पाहतोय तो म्हणजे गावदेवी गोंधळपाडाचा हा चढाईपटू, अतिशय बलाढ्य चढाईपटू, अतिशय मोठा चढाईपटू आणि आपली तब्येत असताना सुद्धा सहजगत्या चढाई करतोय. कबड्डीचा खेळ, रांगडा खेळ, मैदानी खेळ आणि सज्ज होतोय कुर्डूस संघाचा हा चढाईपटू जर्सी नंबर सहा आणि या ठिकाणी घेराव लावण्याचा प्रयत्न, या ठिकाणी भेदून जर्सी नंबर सहा बोनस प्लस वन पॉइंट मारतोय आणि पुन्हा एक बलाढ्य चढाईपटू जर्सी नंबर नऊ आपण पाहतोय. त्याची पॉवर, त्याची ताकद, जर ताकद लावली तर एक दोन तीन नव्हे तर दोन पॉइंट. ज्याच्या खांद्यावरती मजबूत खांद्यावरती मजबूत जबाबदारी देतोय तो म्हणजे गोंधळपाडा संघाचा संघ नायक आणि त्या जबाबदारीला साजेशी अशी खेळी करतोय तो जर्सी नंबर नऊ.
हॅलो हॅलो
आता मात्र काय करणार? चला.
हॅलो,
चला मित्रांनो, आपण मैदान क्रमांक एक वरती एक महत्वपूर्ण सन्मान घेतोय.
हा बोल.
दोन्ही संघांना विनंती असेल आपण लाईन अप करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण एका जबरदस्त खेळाडूचा शुभ सन्मान घेतोय. मी विनंती करतो एक अशा खेळाडूने ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याच्या किशोर गटाचं प्रतिनिधित्व केलं, ज्या खेळाडूने या रायगड जिल्ह्याच्या कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलं आणि कर्णधार पद देखील भूषवलं, ज्या खेळाडूने मागील लगातारची दोन वर्ष क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठान पुणे या ठिकाणी आयोजित असलेल्या युवा कबड्डी सिरीज साठी या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत एक जबरदस्त ऑलराऊंडरची भूमिका बजावली, असा एक जबरदस्त आणि रांगडा खेळाडू या रायगड जिल्ह्याचं भविष्य अर्थातच राज जंगम याला विनंती करतो आपण मैदानाच्या मध्यभागी येऊन आपला यथोचितरित्या मान सन्मान स्वीकारायचा आहे आणि सत्कार करतील गणेशजी रोटकर. आपल्याला विनंती करतो आपण यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने मित्रांनो हा खेळाडू आहे या अलिबाग तालुक्याचा, ही आठवण आहे या दुर्गामात या शिवाई बांधण संघाची आणि खऱ्या अर्थाने सावली आहे ती सिकंदर केलकरची. एक जबरदस्त खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय अर्थातच या शिवाई बांधण संघाचा, अर्थातच राज जंगम. मित्रा एक जबरदस्त खेळ, हॅट्स ऑफ आहे तुला. दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सातिर्डे येथे पार पडणार आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक असेल रोख रक्कम पंधरा हजार व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी दहा हजार व आकर्षक.